काल एका जाहीर सभेदरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाला जिव्हारी लागेल अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांची मनं दुखविण्याचं पाप या अजितदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. अजितदादा सांगतायत की सारखं सारखं फुकट कशाला हवंय, तर मी आपल्या माध्यमातून अजितदादांना सांगू इच्छितो की दादा, हे सारखं सारखं फुकट घेण्याची शेतकऱ्यांना सवय नाही. दुर्दैवाने आपल्या शासनाच्या धोरणामुळे त्याच्या सातबाऱ्यावर जो कर्जाचा बोजा आहे, हे शासन धोरणाचं पाप आहे. सातत्याने होणारी नापिकी, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती व मुख्यतः आपल्या शासनाच्या धोरणाच्या माध्यमातून जे आयात निर्यातीचं धोरण राबवलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप हे आपल्या राज्य आणि केंद्र शासनाच्या धोरणामुळं होतं, ज्याचे आपण आज घटक पक्षात बोलत असताना आपण तारतम्य ठेवावं. आविर्भावामध्ये शेतकऱ्यांच्या भावनेच्या सोबत आपण खेळ मांडू नये, त्यांचा अनादर करू नये. मी या आपल्या वक्तव्याचा जाहीर एक शेतकरी म्हणून निषेध करतो आणि आगामी काळामध्ये या अशा वक्तव्यांचा आम्ही भरपूर समाचार घेऊ. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही निश्चित शेतकरी जागा दाखवू.